नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, एम पी एस सीची परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नियोजित आहे. मुलांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहे किंवा फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेत आहे. आता मुलांना एक डेट फिक्स्ड आहे की अठ्ठावीस सप्टेंबरला पूर्व परीक्षा आहे आणि साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीला अंदाजित मुख्य परीक्षा आहे. या वर्षीचा सर्वात मोठा बदल एम पी एस सीमध्ये म्हणजे एम पी एस सीने सिलेबस आणि पॅटर्न मुख्य परीक्षेचा बदललेला आहे. पहिले हा पॅटर्न आणि हा सिलेबस वेगळा होता, ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये ही एक्झाम होती. आता डिस्क्रिप्टिव्ह फॉर्ममध्ये सतराशे पन्नास मार्कासाठी असणारी मुख्य परीक्षा ही सेकंड स्टेज झालेली आहे. आता मुलांनी तयारी करत असताना मुलांच्या समोर तीन महत्त्वाचे प्रश्न उपस्थित आहे आणि तीन तीन प्रश्न कोणते की पूर्व परीक्षेच्या तयारीसोबत मुख्य परीक्षेचा अभ्यास करावा का? कारण की आता जर पाहिलं तर एम पी एस सीची परीक्षा ही संपूर्ण नवीन पॅटर्नने होणार आहे, त्यामुळे मुख्य परीक्षेचा अभ्यास हा सगळ्यांना शून्यातून चालू करायचा आहे. म्हणून पहिला प्रश्न त्यांच्यासमोर हा डेफिनेटली येईल की पूर्व परीक्षेच्या सोबत मुख्य परीक्षेची तयारी करावी का? कारण की सहा महिन्यावर पूर्व परीक्षा आहे आणि पूर्व परीक्षा ही एक मोठा हर्डल आहे. दिवसेंदिवस वर्षानुवर्ष आपण जर पाहिलं तर मागच्या तीन वर्षामध्ये स्कोअरही वाढलेला आहे, त्यामुळे तो तिथेही आपल्याला टफ फाईट द्यायची आहे. आणि दुसरा प्रश्न की आधी फक्त पूर्व परीक्षेचा आणि नंतर मुख्य परीक्षेची तयारी करावी का, की कशी स्ट्रॅटेजी करावी, हाही एक प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न की एम पी एस सीच्या नवीन सिलेबस आणि नवीन पॅटर्नच्या अनुसार आपल्याला एक ऑप्शनल किंवा आपल्याला एक वैकल्पिक विषय निवडायचा आहे जो पाचशे मार्कासाठी मुख्य परीक्षेला आपण लिहिणार आहेत. अडीचशे अडीचशे मार्काचे दोन पेपर येणार आहे आणि ऑप्शनल विषयाची किंवा वैकल्पिक विषयाची तयारी आतापासून करावी का पूर्व परीक्षा झाल्यावर करावी, कारण वैकल्पिक विषयाचा संबंध हा फक्त आणि फक्त फक्त आपल्या मुख्य परीक्षेला येणार आहे. पूर्व परीक्षाच पास झाली नाही तर वैकल्पिक विषयाची तयारी करून काही फायदा होणार आहे का? असे काही आपण म्हणू छोटे प्रश्न मनात असतील, पण अतिशय महत्त्वाचे ही प्रश्न आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या तिन्ही प्रश्नांना उत्तर देणार आहे आणि हा व्हिडिओचा जो अजेंडा असणार आहे त्या अजेंडामध्ये हे जे पहिले दोन प्रश्न आहे ह्याला मी एकत्रितपणे डील करेल आणि मग हा जो तिसरा प्रश्न आहे ह्याला पण मी डील करेल आणि तुमच्या सगळ्या शंकाचं निरासन करेल. व्हिडिओ सुरू होण्याच्या पहिले सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या की एम पी एस सीची परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला नियोजित आहे आणि त्या परीक्षेसाठी पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी एक डेडिकेटेड बॅच डेडिकेटेड इंग्लिश मीडियममध्ये, डेडिकेटेड मराठी मीडियममध्ये आपण सुरू केलेली आहे. या बॅचचं नाव आहे ध्येय, जी फक्त पूर्व परीक्षेची तुमची संपूर्ण तयारी करून घेणार आहे. ही जी बॅच आहे ही बोथ ऑनलाईन आणि ऑफलाईन मोडमध्ये इंग्लिश आणि मराठी मीडियममध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. या बॅचला तुम्हाला एनरोल करायचे असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही seven double eight seven double nine two eight three four किंवा nine nine seven five eight zero six one two seven याच्यावर तुम्ही काय करू शकतात, कॉल करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात.
ही बॅच तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्म दोन्ही मध्ये अवेलेबल असणार आहे. सगळे विषयाचे नोट्स मराठीमध्ये तुम्ही एनरोल केलं तर मराठीत नोट्स, इंग्लिशमध्ये एनरोल केलं तर इंग्लिशमध्ये नोट्स, संपूर्ण नोट्स त्या त्या मीडियमचे रिस्पेक्टिव्हली तुम्हाला मिळतील आणि डेडिकेटेडली तुमची तयारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी करून घेतली जाईल. ठीक आहे, तर आता आपण येऊ आपण येऊया आपल्या व्हिडिओच्या अजेंडाला की आपण एक्झॅक्टली कोणत्या स्ट्रॅटेजीने गेलो पाहिजे. सर्वात प्रथम लक्षात घ्या की आपली जी परीक्षा आहे त्या परीक्षेचं स्वरूप कसं आहे सगळ्यांना थोडक्यात त्याची माहीतच आहे की पूर्व परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह फॉर्मॅटमध्ये आहे. या पूर्व परीक्षेमध्ये सी सॅट आणि जी एसचे विषय आहेत, साधारणपणे सात पॉईंट्स इथे आपल्याला कव्हर करायचे आहेत. मुख्य परीक्षा जी डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅटमध्ये आहे त्यामध्ये सात पेपर्स आहेत जे मेरिटसाठी कॅल्क्युलेट केले जातील. दोन पेपर आहेत जे आपल्याला क्वालिफाय करायचे आहेत. क्वालिफाय म्हणजे इंग्लिश आणि मराठीचे पेपर आहेत जे दोन क्वालिफाईंग पेपर आहेत. असे नऊ पेपर आपल्याला लिहायचे आहेत. त्याच्यानंतर हे जे सात पेपर आहेत त्यामध्ये एक निबंधाचा, चार जी एसचा, पाच ऑप्शनलचे दोन, पाच अधिक दोन सात विषय जे मी तुम्हाला सांगितले हे असे असणार आहे आणि दोन क्वालिफाईंग नेचरचे पेपर आपल्याला लिहायचे. त्याच्यानंतर मुलाखत आहे आणि न नवीन स्वरूपामध्ये ही परीक्षा आपल्याला तयारी करायची असेल तर पूर्व आणि मुख्य दोन्ही पास करून मुलाखतीकडे जावं लागेल आणि मुलाखती पास झाल्यानंतर मुलाखत आणि अधिक मुख्य परीक्षेचे एकत्रित गुण घेऊन आपल्याला एक चांगला रँक असावा लागेल. म्हणजे आपल्याला इच्छुक अशी जी पोस्ट आहे deputy collector, D Y S P किंवा जे हायर पोस्टसाठी तुम्ही ॲस्पायर करतायत या पोस्ट तुम्हाला मिळते. ठीक आहे, तर आपला जो प्रश्न होता की आपण एक्झॅक्टली कोणत्या स्ट्रॅटेजीने घ्यायची, म्हणजे प्रश्न पहिला पाहिला तर मुख्य परीक्षेचा अभ्यास आत्ताच करावा का नंतर करावा, पूर्व परीक्षेला झाला की मग मुख्य परीक्षा सुरू करायची का दोन्हींचं समांतर आपण अभ्यास करायचा, हे असा बेसिक प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल. ठीक आहे, या तिन्ही प्रश्नांचं जर एक थोडक्यात एका शब्दामध्ये उत्तर जर तुम्हाला द्यायचं तर आता मल्टीटास्किंगची गरज आहे, तुम्हाला समांतर तयारीची गरज आहे, पॅरलल तुम्हाला अभ्यास करायचा आहे. कारण की मित्रांनो, मी जर तुम्हाला यश व्याख्यित करायचं म्हटलं या परीक्षेमध्ये तर फक्त पूर्व परीक्षेमध्ये तुमचा रिझल्ट आला आणि मुख्य परीक्षा निघाली नाही तर तो काही यश नाही. नुसती मुख्य परीक्षामध्ये तुमचा चांगला काहीतरी नंबर आले आणि थोडक्यात मुलाखतीला तुम्ही मुकलात तर तोही काही यश नाही. यश म्हणजे शेवटच्या यादीमध्ये काहीतरी चांगला रँक आणि त्या यादीमध्ये चांगला रँक घेऊन एक शासकीय सेवा म्हणजे हे यश. मध्ये तुम्ही कुठेतरी अडकले तर परत शून्यातून निर्माण करावे लागते. म्हणून तुम्ही इंटिग्रेटेडली या प्रोसेसचा विचार करा. पूर्व माझी निघाली पाहिजे, मुख्य निघाली पाहिजे, मुलाखत निघाली पाहिजे आणि मला एक शासकीय सेवा मिळाली पाहिजे, असा तुम्हा तुमचं ध्येय या परीक्षेपुरती पाहिजे. म्हणून याचं उत्तर जे आहे ते उत्तर म्हणजे काय, आता समांतर अभ्यास आवश्यक का आहे किंवा समांतर अभ्यास का करावा हे त्याचं आपल्याला एक थोडक्यात विश्लेषण बघावं लागेल. ठीक आहे, मुख्य परीक्षेची तयारी एकदम आधीपासून आपण जर केली तर आपल्याला काय होईल, म्हणजे मुख्य परीक्षेची तयारी कशाबरोबर, पूर्व परीक्षेबरोबर. मुख्य परीक्षेची तयारी कशाबरोबर केली, पूर्व परीक्षेबरोबर केली तर आपल्याला सर्वात पहिले म्हणजे उत्तर किंवा लेखन कौशल्य हे विकसित करता येते. ठीक आहे, लक्षात घ्या मित्रांनो, काही काळापूर्वी जी ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये होती त्याचा एक तोटा असा आहे की तिथे लोकांना ॲनालिटिकल स्किल लॅगिंग होते त्यांची, त्यांना विश्लेषण करता यायचं नाही, एखाद्या गोष्टीला चहूबाजूने कसं बघायचं, अष्टपैलू कसे बघायचे हे त्यांना समजत नव्हतं. कदाचित या पॅटर्नने तो पर्स्पेक्टिव्ह किंवा ते बेस्ट ऑफ the minds समोर येतील आणि आपल्याला ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्या व्यक्तींचा जास्त उपयोग होईल. कारण की जर तुम्हाला सांगितलं तर एक विश्लेषण तत् आपण म्हणू जे पण एक्सपर्ट्स आहेत त्यांचं असं विश्लेषण आहे की ज्यांची नियुक्ती I S म्हणून झालेली आहेत आणि ज्यांची नियुक्ती एस डी एम किंवा डेप्युटी कलेक्टर म्हणून झाले त्यांच्यामध्ये भरपूर फरक आहे. आय एसचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा असायचा आणि आपले डेप्युटी कलेक्टर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये निवड अस निवडलेले असल्यामुळे ते थोडेसे आपण म्हणू पाठांतरच्या दृष्टिकोनातून निवड झालेले व्यक्ती असायचे. त्यांचं यश हे यश मोठं आहे, पण तो फरक कुठेतरी भरून काढण्यासाठी हा आपण म्हणू डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणला असावा. त्यामुळे जेव्हा आपण मुख्य परीक्षेचा विचार करतो तेव्हा आपण लेखन कौशल्य, विश्लेषण या गोष्टींना सुद्धा भर देतो आणि त्यामुळे हे आपल्याला पूर्व परीक्षेबरोबर विकसित करता येतं. समजून घेण्याचा आणि अभ्यास आपला एक तयारी निषेध होतो. ठीक आहे, उदाहरणार्थ जर तुम्ही पाहिलं तर मी तुम्हाला सांगतोय की पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा यामध्ये जर एखादा विषय तुम्ही घेतला, उदाहरणार्थ भूगोल हा विषय घेतला तर या भूगोल विषयाला तुम्ही पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा दोन्हीशी समांतर तयारी करू शकता. महाराष्ट्राचा भूगोल विश्लेषणात्मक अभ्यास केला तो मुख्य परीक्षेला, तो ऑब्जेक्टिव्हली अभ्यास केला तर तो पूर्व परीक्षेला, तर विषय एकच, फक्त त्याला बघण्याचा दृष्टिकोन जर आपण वेगवेगळा घेतला तर समांतर तयारी होऊ शकत नाही का? डेफिनेटली होऊ शकते. त्याच्यानंतर पूर्व परीक्षेसाठी सुद्धा खोल माहिती उपयोगाची पडते, कारण तुम्ही जर दोन हजार चोवीसचे जर प्रश्न तुम्ही पाहिले, कशाचे, पूर्व परीक्षा एम पी एस सी पूर्व परीक्षेचे काही प्रश्न पाहिले तर काही प्रश्न असे होते की ज्याचं सरळ सरळ उत्तर नव्हतं, विचार करावा लागायचा. तुम्हाला एक सरळ जर मी एक्झाम्पल हे काय द्यायचं म्हटलं तर सघन शेतीबद्दल एक प्रश्न आला होता, इंटेन्सिव्ह फार्मिंग बद्दल प्रश्न आला होता, चार पर्याय होते. हे पर्याय तुम्ही वाचत नाही पण समज जी समज तुमच्यामध्ये आहे त्याच्यावर तुम्ही आधारित काय करता, त्याचं उत्तर काढता आणि त्यामुळे हा अप्रोच मुख्य परीक्षेचा आहे. मग पूर्व परीक्षेला जरी अनालिटिकल एम सी क्यू येत असेल तर पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा यांचा दोघी एकत्रित समांतर अभ्यास आपण करू शकतो किंवा तो केलाच पाहिजे मी असं म्हणेन. त्याच्यानंतर मुख्य परीक्षेला लागलीच येतो किंवा वेळ <clears throat> आपल्याला वेळ मिळणार नाही. उदाहरणार्थ आपल्याकडे असणारा टाइम टेबल कसा आहे, अठ्ठावीस सप्टेंबरला ही परीक्षा, साधारणपणे जानेवारी दोन हजार सव्वीसला मुख्य परीक्षा. किती वेळ मिळतो? चार तास, चार महिने. ठीक आहे, चार महिन्याचा हा जो कालावधी आहे हा पूर्णपणे मुख्य परीक्षेला पुरेसा आहे का? मी म्हणणार नाही. म्हणून आतापासून जर आपण त्या डायरेक्शनने थोडं थोडं पुढे जात राहिलो तर आपल्याला लगेच ही लय, ही पद्धत, हे विश्लेषण, हे अनालिसिस पिकअप करायला मदत होईल. का? कारण आपल्याला त्याची सवय असते. म्हणजे जसं आपण जर पहिले एखादा व्यायाम करत असलो आणि मध्येच जर गॅप पडला तर परत व्यायाम कसा सुरू करायचा हे आपल्याला समजतं. का? कारण आपल्याला अंदाज असतो की ती फिजिकल एक्सरसाइजची पद्धत कशी आहे. तसंच आता जर थोडासा अभ्यास केला तर जशी तुमची अठ्ठावीस सप्टेंबरची परीक्षा संपेल, तुमचा स्कोर चांगला येईल आणि चांगला स्कोर येताच लगेच तुम्ही एक दोन दिवसातच मुख्य परीक्षेच्या लयमध्ये याल आणि मुख्य परीक्षा जर तुम्ही चांगल्या पद्धतीने दिली तर यावर्षी खूप चांगला चान्स आहे. कारण पहिल्यांदा होणारी ही जी मुख्य परीक्षा आहे ही अंदाजित आहे की सोप्या किंवा आपण म्हणू साधारण प्रश्न आपल्याला इथे दिसतील, फार अवघड नाही, कारण हळूहळू हे प्रश्न अवघड होत असतील. म्हणून यावर्षी जे मुलं मुख्य परीक्षा देतील त्यांना खूप चांगला चान्स आहे. त्यामुळे तुम्हाला लक्षात घ्यायचे की हा चार महिन्याचा कालावधी फार नवीन वाचण्याचा कालावधी नाहीये. काही रिव्हिजन किंवा एखाद दुसरा पॉईंट जो आपला मिस आउट झालाय तो फक्त कव्हर करण्याचा आपला कालावधी आहे. त्याच्यानंतर दृष्टिकोन कसा पाहिजे आपला? प्री मेन्स इंटिग्रेटेड preparation पाहिजे. कारण मी तुम्हाला सांगितलं यश म्हणजे फक्त पूर्व, यश म्हणजे फक्त मुख्य असं नाही, किंवा यश म्हणजे थातूर मातूर तुम्हाला रँक घेऊन जातो शेवटी, पण तुम्हाला पोस्ट मिळत नाही, कारण की पोस्ट लिमिटेड आहे. चारशे पोस्ट जर असतील आणि तुमचा रँक चारशे पन्नासावा आला तर पोस्ट काय मिळणार आहे का तुम्हाला? नाही. तुम्हाला रँक आणि चांगली पोस्ट मिळायला तुम्हाला पहिल्या पन्नास, चाळीस किंवा शंभर असं यावं लागेल. म्हणजे क्लास वन, क्लास टूची एक चांगली पोस्ट तुम्हाला मिळून जाईल, ॲटलिस्ट एक शासकीय सेवा मिळून मिळून जाईल. यश ते आहे. त्यामुळे इंटिग्रेटेड पद्धतीने अभ्यास करणं फार गरजेचं आहे. म्हणून दृष्टिकोन कसा पाहिजे? प्री आणि मेन्सचा इंटिग्रेटेड पाहिजे. जी एस विषयांचे बेसिक टॉपिक्स पूर्व आणि मुख्य दोन्हीमध्ये उपयोग होतात. भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, त्याच्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर अर्थशास्त्र, हे असे विषय आहेत जे बिलकुल कॉमन आहे. पूर्व परीक्षेला जे वाचला ते मुख्य परीक्षेलाही त्याचा उपयोग आपल्याला होणारच आहे. मग का बरं त्याला एकत्रितपणे प्रिपेअर नाही करू? म्हणून याला तुम्ही एक इंटिग्रेटेड पद्धतीने बघा. त्याच्यानंतर मुख्य परीक्षेचे उत्तर लेखन दर आठवड्याला सरावाने सुधारेल. आलं लक्षात? म्हणजे एखादी आपण म्हणू एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या कलेमध्ये किंवा एखाद्या कौशल्यामध्ये आपल्याला जर एक्सपर्टीज आणायची असेल त्यामध्ये आपल्याला निपुण्य आणायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, आपण त्याचा रोज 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 सराव केला पाहिजे. बेस्ट ऑफ the answers कधी तुम्ही लिहू शकता, जेव्हा तुम्ही दर आठवड्याला ते आन्सर्स लिहू शकता. चार महिन्यामध्ये तुम्हाला जी प्रगती होईल त्यापेक्षा तुम्ही जर सात आठ महिने किंवा वर्षभर आधी त्याला जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तो सराव करून तुमचे आन्सर्स बेस्ट होतील. इथून जर तुम्ही पाहिलं तर मुख्य परीक्षेला दहा ते अकरा महिन्या अजून आहे अवकाश. मग दहा ते अकरा महिन्याच्या काळामध्ये जर तुम्ही आठवड्याला जरी थोडं थोडं आन्सर्स लिहित राहिले तर तुम्ही बेस्ट आन्सर्स तुमचे इव्हॉल्व्ह होतील. कारण मी तुम्हाला सांगतो की वाचनाबरोबर इथे उत्तर लेखन किंवा आन्सर रायटिंग सुद्धा महत्वाचं ठरेल. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला मुख्य परीक्षेच्या उत्तर लेखनाला हा कालावधी ही संधी आहे. पी वाय क्यू आणि डेली प्रॅक्टिस ही तयारीची शाश्वतता आहे. कारण की तुम्ही आता मी जर तुम्हाला फक्त मुख्य परीक्षेला जर तुम्हाला पी वाय क्यू कोणते वापरायचे म्हटले तर राज्यसेवा दोन हजार अकराच्या पहिले ज्या पद्धतीने व्हायची ती डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच होती. मग हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचे तुम्हाला प्रश्न अवेलेबल आहे. इथे वैकल्पिक विषयाचे सुद्धा प्रश्न अवेलेबल आहे बरं का. तुम्हाला जर ते प्रश्न तुमच्याकडे असतील तर त्याला वापरा आणि नसतील तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, तुम्हाला पी डी एफ पाठवून देऊ, म्हणजे तुम्हाला रेफरन्ससाठी ते राहतील. तुम्ही जेव्हा जुने क्वेश्चन पेपर तुम्ही बघणार तेव्हा त्या जुन्या क्वेश्चन पेपरमधनं तुम्हाला अंदाज येत राहील की माझे प्रश्न कसे लिहिले पाहिजे. पहिल्यांदा माझं उत्तर किती आपण म्हणू ढोबळ आहे, किती मग स्पेसिफिक होत जातं आणि किती मग आपण म्हणू बेस्ट होतं. काही प्रश्न मी दीडशेच्या ऐवजी दोनशे शब्द लिहितो, पण मला ते दीडशे शब्दामध्ये योग्य पद्धतीने कसं करायचंय ही सुद्धा एक कला आहे. हे तुम्हाला एका दिवसात बसून होणार आहे का? नाही. मलाही हे जमलं नव्हतं. एखाद्या वर्षानंतर हे जमतं किंवा कमीत कमी एक सात आठ महिन्याचा सराव केल्यानंतर हे जमतं. मग तुम्ही ह्याची तयारी समांतर का नाही करू शकत आणि ती करावीच लागेल. मी डेफिनेटली समजेल की जेव्हा पूर्व परीक्षा येईल तेव्हा त्याला दोन तीन महिन्यानंतर त्याला प्राधान्य द्यावं लागेल, पण सध्या आपल्याकडे जो वेळ आहे त्यामध्ये एक तुम्हाला बेसिक स्ट्रॅटेजी मी सांगू शकतो. एप्रिल, मे, जून आणि थोडंसं जुलैमध्ये सुद्धा आपण काय म्हणू शकतो, थोडंसं पूर्व आणि मुख्य परीक्षेकडे लक्ष द्या. आणि मग चला जुलैपासून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, कारण अठ्ठावीस सप्टेंबर म्हणून सप्टेंबर अख्खा मिळतोय, तीन महिने तुम तुम्ही पूर्ण पूर्व परीक्षेला द्या. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर समांतर तयारी म्हणजे स्मार्ट प्रिपरेशन. का? कारण की एकदा जो पूर्व परीक्षा देऊन मी म्हणेल एकशे वीस एकशे पंचवीस गुणांपेक्षा जास्त घेऊन बसला म्हणजे तो डेफिनेटली मुख्य परीक्षा लिहितोय. आणि मग या गुणांनी जर तो मुख्य परीक्षेला जात आहे तर त्याचा किती मोठा कॉन्फिडन्स असेल बघा. त्याला माहिती आहे की मुख्य परीक्षेला मला काय करायची गरज आहे, तो अजून रिफाईंड होईल आणि कॉम्पिटिशनच्या तो फार अहेड आहे, स्पर्धेच्या फार पुढे असेल. त्यामुळे तुम्ही पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेची समांतर तयारी करणं गरजेचं आहे. म्हणून मी पहिल्या स्लाइडमध्ये जो तुम्हाला तीन चार हातांनी जो व्यक्ती दाखवला म्हणजे त्या, त्याचा मला सिम्बॉलिकली तुम्हाला उत्तर दिलं होतं मी की तुम्हाला आता समांतर किंवा मल्टीटास्किंग करण्याची गरज आहे.
त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, ऑप्शनल विषय कधी सुरू करायचा आहे? आता बघ, आता तुम्ही जर तुम्हाला जर मी सांगितलं तर सतराशे पन्नास मार्काची आपली मुख्य परीक्षा आहे. ठीक आहे, सतराशे पन्नास मार्काची जी मुख्य परीक्षा आहे त्यामधनं मी वजा पाचशे केलं तर बाराशे पन्नास होतात. आणि पाचशे वजा का केले? कारण पाचशे मार्क कशाला आहेत? ऑप्शनलला. म्हणून आपण म्हणू एकच विषय आणि किती मार्क आहे त्याला? पाचशे. आणि म्हणून आपल्या समोर प्रश्न आहे की ऑप्शनल विषय कधी सुरू करायचा? पूर्व परीक्षे होईपर्यंत थांबायचं का, की एकाच वेळेस होईल का, किंवा आपण म्हणू नंतर तो केला तर जमेल का? हे असा एक basic question, basic fundamental question तुमच्या मनामध्ये आहे. या क्वेश्चनला आपण आन्सर करायचा प्रयत्न करू. ठीक आहे, ऑप्शनल विषयाचं स्थान काय आहे बघा मित्रांनो. जर मुख्य परीक्षेची स्ट्रॅटेजी जर तुम्हाला एक मी सांगायची म्हटली तर त्यामध्ये ऑप्शनल विषयाचा वाटा हा फार मोठा असणार आहे, कारण ऑप्शनल विषय हा आपल्या मनाचा आवडीचा विषय आहे. ऑप्शनल विषय असा आहे ज्यामध्ये मला वाचायला, ज्याच्यामध्ये मला रस आहे, ज्याच्यामध्ये मला आनंद आहे. ऑप्शनल विषय असा आहे जो दिवसभर मी वाचला तरी पण मला तो आवडतो. का? कारण तो माझ्या निवडीचा विषय आहे. मग अशा विषयामध्ये जर आपण मॅक्सिमम मार्क घेऊ शकलो नाही तर मग आपण मुख्य परीक्षेमध्ये थोडंसं फेलियर साईडला जाऊ. आणि त्यामुळे ऑप्शनल विषय जर पाहिला तर पाचशे मार्काचा हा जो ऑप्शनल विषय, याला मी पूर्व परीक्षेनंतर ढकलायचा का आतापासून तयारी करायची? थोडक्यात आपण बघून घेऊया. तर त्याचं उत्तर स्पष्ट आहे की ऑप्शनल आता सुरू करावा, कारण की आता सुरू करणं गरजेचं आहे. ऑलरेडी फॉर्म भरताना तुम्ही ऑप्शनल विषय आणि तुमची भाषा निवडलेली आहे, त्यामुळे आता तुमच्याकडे पर्याय नाही की जो ऑप्शनल विषय मी टाकणार आहे त्याचाच मला काय करायचं आहे, क्वेश्चन पेपर येणार आहे आणि तोच मला लिहायचा आहे. मग आता ऑप्शनल विषय जर मी पाहिला तर हा अतिशय स्कोरिंग सब्जेक्ट आहे, पाचशे गुणांचा. लक्षात घ्या, बाराशे पन्नास मार्कासाठी जर मी टॉपिकची यादी काढली ना तर ती सतरा ते वीस विषयांची होते. बाराशे पन्नास गुणीला मी म्हणतो वीस टॉपिक्स होईल बरं का, छोटे छोटे पॉईंट्स मी काढलेत, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री असे सगळे छोटे छोटे पॉईंट्स काढले तर सतरा वीस पॉईंट्स होतात. सपोज मी वीस पॉईंट पकडले तर बाराशे पन्नास भागीला वीस म्हणजे किती येतं रे? साधारणपणे साठ साठ मार्काला मला एखादा विषय प्रिपेअर करावा लागेल आणि वीस पॉईंट्स मला प्रिपेअर करावं लागतील. आणि त्यातनं मी प्रिपेअर केलं त्यातनंच येईल का? शाश्वतता मला सांगता येत नाही. पण वैकल्पिक विषयाचा माझ्याकडे सबस्क्राईब सिलेबस आहे, माझ्याकडे पेपर वनमध्ये कोणते पॉईंट्स आहेत ते दिलेले आहेत, पेपर टूमध्ये कोणते पॉईंट्स आहेत ते मला दिलेले आहेत, त्यामधनं स्पेसिफिक पॉईंट्सलाच ते प्रश्न विचारतात हेही उघड आहे.
एखाद्या एक्सपर्टची जर तुम्ही मेंटरशिप घेतली, जसं आपल्याकडे सोशोलॉजी, हिस्ट्री, जॉग्रफीसाठी आहे, तर तुम्हाला ते पॉइंट आउट करून देतात की इथनंच प्रश्न येतात, कारण शिकून शिकून त्याचा अंदाज आपल्याला आलेला असतो, शिक्षकांना त्याचा अंदाज आलेला असतो. तर तुम्ही जर पाहिलं तर स्कोरिंग सब्जेक्ट जो पाचशे गुणांचा अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, निवड करताना तिथे वेळ लागतो, पण आताच जर आपण निवड केलं तर हे पाचशे मार्क आपण कसे टार्गेट करणार आहे, हे दहा महिन्याचा आपल्याकडे कालावधी आहे, म्हणजे ह्याला बिलकुल प्लॅन्ड पद्धतीने आपल्याला जाता येईल. ठीक आहे, आणि ऑप्शनल विषय जी एस जरी थोडासा कमी जास्त पडला तरी ऑप्शनलमध्ये आपण पाहिलेत की टॉपर्सने रँक काढून घेतलेले आहेत. युपीएससीची गोष्ट करतोय मी, एमपीएससीची तर मी एक वर्षानंतर ही गोष्ट करेल. आणि निश्चितच या वर्षीच्या पॅटर्नमध्ये सुद्धा ऑप्शनल एक महत्त्वाचा घटक आणि फॅक्टर असं ठरणार आहे. ठीक आहे, दोन पेपर्स मधले कन्सेप्ट, नोट्स, उत्तर लेखन हे काय आहेत, हे थोडंसं वेळ खाऊ आहेत, म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, आतापासूनच ऑप्शनल तयारी केलं पाहिजे. आता मी जेव्हा तयारी केली होती तेव्हा मी भूगोलाची तयारी केली होती आणि भूगोलामध्ये पहिल्या पेपरमध्ये शंभर युनिट आहेत, दुसऱ्या पेपरमध्ये शंभर युनिट आहेत. ठीक आहे, आता हे शंभर युनिट जर तुम्ही पाहिले तर ह्याच्यासाठी मी जवळजवळ सातशे हजार पानं वाचले होते. मग सातशे हजार पानं मी परीक्षेच्या आधी घेऊन जाऊ शकत होतो का? नाही. मग मी फक्त एक पंच्याहत्तर ऐंशी पानं तयार केली होती शॉर्ट नोट्स आणि परीक्षेमध्ये मी जायचो. ठीक आहे, माझा जो स्कोर आहे तो मॅक्सिमम दोनशे पासष्ट गेलेला आहे. मी म्हणेल की हा थोडासा त्या काळामध्ये कमी स्कोर होता, पण तरी पण या स्कोरपर्यंत जायला मला हे कष्ट करावे लागले. आता तुम्ही यशवंत असणार आहे, त्यामुळे तुम्ही याच्यापेक्षा जास्त स्कोर तुम्हाला काढायचा आहे. मग याच्यापेक्षा जास्त स्कोर जर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही मी जसं केलंय तसं तर करावंच लागेल, पण त्याच्यासाठी सुद्धा अजून काहीतरी रिफाईन करावं लागेल, बेटर नोट्स काढावे लागतील, बेटर डायग्राम्स काढावे लागतील भूगोल विषयामध्ये, तेव्हा तुम्हाला हा विषय चांगला फळ देईल किंवा चांगले मार्क्स देईल. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा पण आपण उत्तर लेखन किंवा जेव्हा पण आपण कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आणणार आहोत, त्या कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगमध्ये तुम्हाला एक वेळ लागणार आहे. त्यामुळे ऑप्शनल विषयाची तयारी आत्ता सुरू करा. त्याच्यानंतर शेवटचा पॉईंट, पूर्व परीक्षेनंतर वेळ कमी होईल, अतिशय घाई होईल, कारण चार महिन्यामध्ये तुम्ही रिवाईज करणार, तुम्ही आन्सर रायटिंग करणार, तुम्ही नोट्स काढणार, काय करणार, तर थोडंसं पॉसिबल होणार नाही. त्यामुळे तुम्ही ऑप्शनल विषयाला आतापासूनच तुम्ही हात घाला, जितका होईल तितका. ठीक आहे, माझ्या मते चांगली कंडिशन कशी असेल माहिती का, दीड पेपर तरी तुमचा कव्हर झाला, पहिला पेपर सगळा आणि दुसरा पेपर अर्धा, किंवा ॲव्हरेज किंवा सरासरीने एक पेपर तरी कंप्लीट करायचा प्रयत्न करा, कारण इथून अजून तीन महिने पूर्णपणे तुम्ही पूर्व आणि मुख्य करू शकता. एप्रिल, मे, जून ही असे महिने आहेत ज्यामध्ये पूर्व आणि मुख्यला तुम्ही पूर्ण प्राधान्य फिफ्टी फिफ्टी पर्सेंट देऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे ऑप्शनल निवडताना विचार करायची कोणकोणती गोष्टी आहेत ते तुम्हाला मी सांगतो, कारण थोडक्यात तुम्ही हे करत असताना आता हे प्रश्न येणारच आहे की सर कोणत्या ऑप्शनलची मी निवड करू, कारण फॉर्म फिलिंगमध्ये तुम्ही आहात, फॉर्म फॉर्मची संधी लवकरच बंद होणार आहे, तोपर्यंत तुम्हाला निवडाय निवडायचंच आहे. ग्रॅज्युएशन बॅकग्राऊंड तुम्ही चेक करा. मी सोशोलॉजीमध्ये असेल तर सोशोलॉजी घ्या, मी पॉलिटिकल सायन्स केलं तर तो घ्या, कारण तेच विषय तेच पॉईंट तुम्हाला करता करायचे आहेत. मी क मी इंजिनिअरिंग आहे सर, मी इंजिनिअरिंगचा माझा विषय नाही आहे, मग ह्युमॅनिटीजचा कोणता विषय आहे ज्याच्यासाठी तुम्हाला गायडन्स अवेलेबल आहे ते निवड करा. इंटरेस्ट आणि अंडरस्टँडिंग हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर सुलभ वाचन साहित्य उपलब्ध पाहिजे तुमच्या भाषेमध्ये, मराठी असेल तर मराठी, इंग्रजी असेल तर इंग्रजी. इंग्रजीवाल्यांना तर खूप प्रॉब्लेम नाही आहेत, पण मराठीवाल्यांना थोडासा विचार करणं गरजेचं आहे. मार्गदर्शन आणि टेस्ट सिरीज मिळते का मला पुण्यामध्ये? मी एखादा विषय घेतला आणि त्या विषयाला मला गायडन्स कोणी देतंय का, आणि हा विषय स्कोरिंग आहे का किंवा मला स्कोर करता येईल का? जसं भूगोलामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे आकृती काढता आली पाहिजे, मला जमते का आकृती? नसेल जमत तर मी थिओरिटिकल सब्जेक्टला जाऊ का फिलॉसॉफीसारख्या, किंवा मी पी एस I आरला जाऊ का ज्याच्यामध्ये फार डायग्रामची गरज नाही, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगची गरज आहे. काय निवड करू थोडासा विचार तर केलाच पाहिजे, थोडंसं बेसिक रिडिंग तर तुमचं झालंच पाहिजे, तेव्हा आपण ऑप्शनलची निवड आपल्याला करते. त्याच्यानंतर एक संतुलित तयारीचा आराखडा कसा असेल किंवा एक एक आपण म्हणू ब्रीफ प्लॅन कसा असेल हा फॉलो करा असंच नाही, पण तुम्ही या मार्गदर्शनावर जा. आपली जी ध्येय बॅच आहे जी मी तुम्हाला सांगितलं आहे हा तिचा प्लॅन आहे, हा तिथे मी डिटेलमध्ये देतो, इथे थोडंसं मी तुम्हाला ब्रॉड सांगतोय. एप्रिल ते सप्टेंबर या महिन्यामध्ये जीएस आणि ऑप्शनलचे बेसिक झाले पाहिजे, म्हणजे पेपर वन तरी ॲटलीस्ट झाला पाहिजे. ठीक आहे, एस्पेशली एप्रिल, मे आणि जून हे जे तीन महिने आहे यामध्ये तरी तुमचा ऑप्शनलचा पेपर वन आणि असा जीएस जो पूर्व आणि मुख्य परीक्षेचा कॉमन आहे तो तुम्ही केला पाहिजे. ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये तुम्ही असे केलं पाहिजे ज्याच्यामध्ये पूर्णपणे मुख्य परीक्षेच्या संबंधित गोष्टी आहेत, जीएस, एस ए, ऑप्शनलचं उत्तर लेखन, ऑप्शनलचे उर्वरित पॉईंट्स हे कव्हर केले पाहिजे. आणि जॅन फेब पर्यंत तुम्ही साधारणपणे टेस्ट सिरीजला जाऊ शकता. परीक्षा जशी आयोजित होईल, जशी डिक्लेअर्ड होईल त्याच्यानुसार थोडंसं ऍडजस्ट आपल्याला करावं लागेल. या पद्धतीने तुम्ही जर गेलं तरच तुमचं मला असं वाटतं या वर्षी यश येण्याचं दाट चान्सेस आहे. ठीक आहे, थोडंसं तुमच्या ताकदीच्या अनुसार, तुमच्या विकनेसेसच्या अनुसार तुम्ही हा टाइम टेबल पुढे मागे करू शकतात, पण तुमच्या पद्धतीने किंवा एक ब्रॉड गाईडलाईन हे तुमच्यासाठी आहे ज्यामध्ये तुम्ही प्रोसीड झाले पाहिजे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, एक महत्त्वाचा संदेश जो मला तुम्हाला या व्हिडिओला शेवटी द्यायचा आहे की तयारी लवकर सुरू केली की स्पर्धेत आघाडी मिळते. जसं मी नेहमी सचिन तेंडुलकर जींचं सांगतो, वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी खेळणं चालू केलं आणि आज असे विक्रम आहेत की जे तोडणं खूप मुलं खूप खेळाडूंना अशक्य आहे. का? फक्त लवकर त्यांची तयारी किंवा लवकर त्यांचं आपण म्हणू डेब्यू झाला मॅचमध्ये आणि त्यामुळे आज ते आपल्याला सर्वात बेस्ट किंवा सर्वात मोठे खेळाडू क्रिकेटमध्ये सांगता येतात. तोच फॉर्म्युला आपण आपल्या परीक्षेला सांगू शकतो. मुख्य परीक्षा आणि ऑप्शनल हे तयारीचे दोन्ही आधार आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, कारण की मुख्य परीक्षा पास ही तुमच्या मेरिटवर आहे, पूर्व परीक्षा ही तुमची फक्त स्क्रीनिंग टेस्ट आहे, मुख्य परीक्षा ही तुमची मेरिटवर आहे. उत्तर लेखन हीच यशाची गुरुकिल्ली आहे बरं, कारण की खूप वाचून जर तुम्हाला ते शंभर शब्द दीडशे सॉरी दीडशे शब्द अडीचशे शब्द लिहिता आले नाही तर काही उपयोगाचं नाही. तुम्हाला थोडंसं वाचून मला दीडशे शब्दामध्ये खूप चांगलं सांगता येतं सर, मला एक हजार पा हजार शब्द हजार बाराशे शब्द चांगला ऐसा लिहिता येतो सर, तर तुम्हाला तो यश देऊन जाईल. कारण शेवटी अनालिसिस तुमचं चांगलं आहे असं दिसून येतं आणि तुमची भाषा आणि तुमचा टाइम टेबल हे आणि त्याच्याच बरोबर तुमचा दृढ निश्चय हेच तुम्हाला काय करणार आहे, क्वालिफाय करणार. ठीक आहे, तर एक थोडक्यात तुम्हाला क्रक्स सांगायचं म्हटलं तर <coughs> पूर्व परीक्षेबरोबर मुख्य परीक्षेची ही तयारी करा आणि डेफिनेटली तुमच्या यशाकडे तुमचं पाऊल असेल. आता व्हिडिओच्या शेवटी जसं मी तुम्हाला एक बॅच आहे आपली पूर्व परीक्षेसाठी ध्येय, तशी एक इंटिग्रेटेड बॅच पण आहे आणि त्या इंटिग्रेटेड बॅचचं नाव आहे निर्माण. ही वन इयर आणि थ्री इयर कोर्सची बॅच आहे. इंग्लिश आणि मराठी मीडियम दोन्हीमध्ये अवेलेबल आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही आहे. एकवीस एप्रिलपासून ही बॅच सुरू होत आहे. या बॅचला तुम्हाला जर एन्क्वायरी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेल्या नंबरला किंवा हेच नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी इथे लिहितो, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस हे जे नंबर आहे या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉल व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला माहिती दिली जाईल. पुढच्या वर्षी जे मुलं तयारी करणार आहेत दोन हजार सव्वीस साठी किंवा बारावी नंतर जे मुलं तीन वर्ष त्यांच्याकडे आहे दोन्हीसाठी या निर्माण बॅचला त्यांना ऍडमिशन घेता येईल. निर्माण बॅचचं स्वरूप दोन प्रकारचं आहे, एका वर्षाची आहे आणि तीन वर्षाची आहे. तुम्हाला जिथे ऑप्ट करायचं आहे तिथे घ्या, जे मीडियम घ्यायचं आहे ते घ्या, इंग्लिश किंवा मराठी, जे मोड घ्यायचं आहे ऑनलाईन ऑफलाईन ते घ्या आणि तुमची तयारी किंवा तुमचं यश सुनिश्चित करा. ठीक आहे, तर मी दिलेल्या स्ट्रॅटेजीचा तुम्ही विचार करा आणि काही अडचण असल्यास कॉल करा, व्हॉट्सअप करा, तुमच्या सगळ्या शंकाला निरसन केलं जाईल. Thank you मित्रांनो, एवढं म्हणून व्हिडिओ आपण थांबूया.